नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सध्या राज्यामध्ये आरक्षणाला घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे, वादविवाद सुरू आहेत, आंदोलनं सुरू आहेत, विरोध आणि प्रतिविरोध देखील सुरू आहे. ऑगस्ट महिन्याच्या शेवटाला म्हणजे अगदीच शेवटच्या तारखेला Manoj Jarange Patil हे आपल्या काही मागण्या घेऊन, त्यामध्ये सगळ्यात महत्वाची मागणी ही मराठा आरक्षणाची होती, ती मागणी घेऊन ते मुंबईमध्ये दाखल झाले. मुंबईच्या आझाद मैदानावरती जवळपास 5 दिवस त्यांनी सलग आमरण उपोषण केलं आणि 5व्या दिवशी म्हणजे 2 सप्टेंबरला सरकारने त्यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्या. मराठा आरक्षण मिळण्याची जी प्रक्रिया आहे ती आता सुरू झालेली आहे. सरकारने जी समिती नेमली होती त्यांच्या माध्यमातून ज्या मराठा बांधवांकडे कुणबी नोंदी आहेत, कुणबी असल्याच्या काही दाखले आहेत, नोंदी आहेत, पुरावे आहेत, कागदपत्र आहेत, अशा व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. त्याला विरोध म्हणून ओबीसी देखील रस्त्यावर उतरलेला आहे. दुसरीकडे बंजारा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. त्यांची मागणी आहे की हैदराबाद गॅझेटनुसार त्यांना शेड्यूल ट्राईब अर्थातच अनुसूचित जमाती ह्या प्रवर्गामध्ये त्यांना समाविष्ट करण्यात यावं. आदिवासी बांधव त्या मागणीचा विरोध करत आहेत बंजारा बांधवांचा. आता पुन्हा एकदा मुंबईनंतर Manoj Jarange Patil हे दिल्लीत जाणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. दिल्लीमध्ये ते आंदोलन करणार आहेत आणि ह्याच त्यांच्या चलो दिल्लीच्या घोषणेला समर्थन करण्यासाठी मुंबईतले डबेवाले जे आहेत, जे बऱ्याच वर्षांपासून मुंबईमध्ये जेवण पुरवण्याचं, डबे पुरवण्याचं काम करत आहेत, अशा काही संघटना आहेत. त्यामध्ये mumbai dabbawala association याचे अध्यक्ष जे आहेत तळेकर साहेब आपल्या सोबत आहेत. त्यांनी Manoj Jarange Patil यांच्या चलो दिल्ली या घोषणेला समर्थन दिलेलं आहे. त्यांचं ह्या संपूर्ण आंदोलनाबाबत आणि मराठा रिझर्वेशनच्या मुद्द्यावर त्यांचं काय म्हणणं आहे, कशा पद्धतीचं ते समर्थन करणार आहेत, ते दिल्लीत जाणार का, ह्या सर्वच प्रश्नांवरती आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तळेकर साहेब, मुंबई आउटलुकमध्ये आपलं प्रथमतः तर मी स्वागत करतो आणि तुम्ही चलो दिल्ली ह्या घोषणेला समर्थन दिलेलं आहे, का समर्थन केलंय तुम्ही?
तर माझा आजोबा डबेवाला, माझा वडील डबेवाला, आम्ही डबेवाले, आम्ही पिढ्या पिढ्या डबेच व्हायचे का?
बर.
आमची मुलं शिकली पाहिजे, आमच्या मुलांनाही नोकऱ्या लागल्या पाहिजे, तेही अधिकारी झाले पाहिजे, यासाठी आरक्षण पाहिजे आहे.
हम्म. बर.
मुंबईचा डबेवाला हा मावळातला मराठा आहे. जर आरक्षण मिळालं तर आमच्या मुलांना शिक्षणात आरक्षण मिळेल, सवलत मिळेल फी मध्ये, नोकरीमध्ये त्यांना आरक्षण मिळेल, नोकऱ्या मिळतील. खऱ्या अर्थानं आमच्यासाठी विकासाचं दालन सुरू होईल.
बर.
आणि Manoj Jarange Patil यांनी जो मराठा आरक्षणाचा लढा पुकारलेला आहे त्या लढ्याला आम्ही संपूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे.
आणि मनोज जरांगे पाटीलच काय, कोणीही मराठा आरक्षणासाठी जो लढत असेल त्यांना आम्ही नेहमी पाठिंबा देत आलेलो आहोत. आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी मनोज जरांगे पाटलाच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्या, त्याबद्दल मुख्यमंत्री महोदय यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. आणि मागण्या मान्यच केल्या नाही तर कालपासून कुणबी प्रमाणपत्राचं वाटपही त्यांनी चालू केलेलं आहे. म्हणून या मंत्रिमंडळाचं, विशेषतः मुख्यमंत्री महोदयाचं आणि यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. सर, मी म्हटलं की मुंबईचा डबेवाला हा मावळातून मुंबईला आलेला आहे. पुणे जिल्ह्याचा उत्तर भाग ज्याला मावळ म्हटलं जातं, मग खेड, आंबेगाव, जुन्नर असेल, तुमचा मावळ तालुका असेल, याच्यामध्ये बहुतांश जवळजवळ 3 ते 3.5 लाख लोकांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत.
बरोबर.
म्हणजे आम्ही कुणबी होतो, परंतु ते कुणबी प्रमाणपत्र आम्हाला कधी मिळत नव्हतं, परंतु आमच्या आता नोंदी तिथे सापडलेल्या, आम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळायचं चालू झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा पुकारला होता त्या लढ्याला यश आलेलं आहे. आणि आमच्या कुणबी नोंदी सापडल्यामुळे कुणबी प्रमाणपत्र आम्हाला मिळत आहेत आणि कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर ओबीसीच्या आरक्षणामध्ये आम्ही जातोय आणि आरक्षणाची सवलत आम्हाला लागू होते, याचा निश्चित आम्हाला आनंद आहे. मनोज जरांगे पाटील यांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
पण Manoj Jarange Patil यांनी ज्या मागण्या म्हणजे संपूर्ण त्यांनी हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, ह्या गॅझेट लागू करावे अशी त्यांची मागणी होती. सरकारने त्यापैकी फक्त हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्याचं काम सुरू केलेलं आहे. जे प्रमाणपत्र मिळत आहे तुम्ही म्हणजे सांगत आहात ते मराठवाड्यामध्ये मिळत आहे. महाराष्ट्र म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला जो भाग आहे त्याच्यामध्ये सातारा गॅझेट महत्वाचा आहे, त्यानुसार अजून अंमलबजावणी सुरू झालेली नाहीये.
नाही, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेला ज्या शिंदे समितीने जेव्हा नोंदी शोधल्या, त्यांच्या पुढे जे काही प्रमाण होती, त्यानंतर नोंदी शोधल्यानंतर खेड, आंबेगाव, जुन्नर आणि मग मुळशी, मावळ याच्या जवळजवळ 3.5 लाख नोंदी सापडलेल्या आहेत.
बर.
जन्ममृत्यूच्या ज्या नोंदी आहेत ब्रिटिश काळातल्या, त्याच्या पुढे त्या जातीची नोंद आहे. त्यामुळे जरी हैदराबाद गॅजेट असेल, ते निजामाचं गॅजेट असेल, ते मराठवाड्यात जरी लावलं असेल तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळी नोंद आहेच ना मराठ्यांची, जी कुणबी नोंद आहे त्या नोंदीनुसारही मराठ्यांना प्रमाणपत्र मिळायला चालू झालेली आहे.
बर.
त्यामुळे जरी गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट असेल, त्याचा परिणाम मराठवाड्यात निश्चित होईल, मराठवाड्यात त्याच्या नोंदी सापडतील. परंतु त्यातही पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः पुणे जिल्ह्याचा जो परिसर आहे याच्यामध्ये कुणबी नोंदी शिंदे समितीला मोठ्या प्रमाणामध्ये आढळलेल्या आहेत. त्यामुळे त्यानुसारही आम्हाला प्रमाणपत्र मिळायचं चालू झालेलं आहे.
बर. मुंबईमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलकांना सुरुवातीचे 1-2 दिवस तिथे पाणी मिळालं नाही, तिथे हॉटेल्स वगैरे बंद होते. त्यावेळी तुम्ही त्या आंदोलकांना जेवण पुरवण्यासाठी काही प्रयत्न केलेत का? कारण मी ह्यासाठी हा प्रश्न विचारलेला आहे, कारण मी तिथे जवळपास 5 दिवस होतो, परंतु मला तसं काही आढळलं नाही की डबेवाल्यांची संघटना आली आणि त्यांनी आंदोलकांसाठी कुठली व्यवस्था केली.
निश्चित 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 सर, केलेली आहे. तुमची माझी भेट झाली नसेल, परंतु पाचही दिवस मी तिथे आझाद मैदानामध्ये होतो.
बर. बर.
पहिल्या दिवशी विशेषतः आमच्या गावचे सरपंच आहेत चंद्रकांत शिंदे म्हणून, त्यांनी सोय केली होती, ती पण ती अपुरी सोय पडली सर. ती आम्ही चौपाटीच्या परिसरामध्ये ती संपली.
बर.
त्यानंतर रात्री 1:30 वाजता आमची रोटी बँकेची गाडी आहे, ते रोटी बँकेच्या गाडीच्या माध्यमातून आम्ही ते जेवण घेऊन गेलेलो होतो. त्यामुळे आमच्या ज्या शक्य आहे खारीचा का वाटा होईना, पण आम्ही निश्चित उचललेला होता आणि तिथे त्यांच्यापर्यंत जी आपली सोय आहे नाश्ता पाण्याची तो पोहोचवण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न केलेला होता. प्रयत्न तोकडा होता, कारण जनसंख्या मोठी होती, त्यात काही प्रश्नच नव्हता.
बरोबर.
नंतर 2 दिवसही आम्ही अन्न नेलं, परंतु लोकच मोठ्या प्रमाणामध्ये असल्या पहिल्या दिवशी निश्चित तुटवडा जाणवला, परंतु पुढच्या 2-3 दिवसामध्ये इतका तुटवडा जाणवल्याबरोबर प्रचंड अन्न तिथं आलं. मराठी जागोजागच्या मराठी गावगावच्या मराठी मदत पाठवली आणि मोठ्या प्रमाणात रसद आझाद मैदानामध्ये निश्चित पोहोचली. पण पहिल्या दिवशी मात्र अडचण निश्चित झाली होती. या अडचणीला आम्ही थोडासा प्रयत्न केला होता, तोकडा पडला, पण आम्ही प्रयत्न केला होता.
बर, परंतु आता ज्या पद्धतीने मराठा एका बाजूला म्हणजे मागणी त्यांची मान्य केली आहे, त्यांना आता रिझर्वेशन मिळणार आहे, प्रमाणपत्र मिळायला सुरुवात झाली आहे म्हणून आनंदात आहे, तर दुसरीकडे ओबीसी विरोध करतोय, ह्याकडे तुम्ही कसं बघताय?
तर कुणबी प्रमाणपत्र आम्हाला मिळत आहेत आणि कुणबी हा पहिल्यापासून ओबीसी मध्ये आहे, त्यामुळे ओबीसी नेते जे विरोध करतात हा विरोध निश्चित करायला नाही पाहिजे, कारण कुणबी हा पहिल्यापासूनच ओबीसी आहे ना, त्यामुळे वेगळी कोणती सवलत त्यांनी आम्हाला दिलेली आहे.
बरोबर. बरोबर. हम्म.
फक्त कुणबी प्रमाणपत्र आम्हाला मिळत नव्हती, ती मिळायला चालू झालेली आहे. त्यामुळे हा नेत्यांचा जो विरोध आहे राजकीय विरोध आहे, तो हा राजकीय विरोध त्यांनी दूर सारावा, कारण कुणबी हा ओबीसीच आहे, काय नवीन काही कुणबी ओबीसी मध्ये आलेला नाहीये.
हम्म. बरोबर.
मराठा अजून काही ओबीसी टाकलेला नाहीये, फक्त कुणबी ओबीसीच आहे आणि ओबीसीचं प्रमाणपत्र कुणबीचं त्यांना मिळालं की ओबीसीला सवलत मिळणार आहे. पण ओबीसी नेते का विरोध करतायत, कदाचित त्यांना त्यांचं राजकीय भांडवल करायचं असेल म्हणून ते विरोध करतायत, पण तो त्या विरोधाने मराठा जो मानणार नाही. कुणबी प्रमाणपत्र घेईल, आरक्षणामध्ये नक्की जाईल.
बर, आता मनोज जरांगे पाटील यांनी दिल्लीची हाक दिलेली आहे, दिल्लीत जाण्याची तुम्ही समर्थन केलेलं आहे, कशा पद्धतीचं तुमचं समर्थन असेल?
सर, दिल्लीत काय मराठ्यांनी अटके पार झेंडे फडकवलेले आहेत, त्यामुळे मनोज जरांगे पाटीलनी हाक दिलेली आहे चलो दिल्ली. तर मुंबई डबा असोसिएशनचं शिष्टमंडळ आहे, ते जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी निश्चित दिल्लीत जाऊ आणि दिल्लीमध्ये मराठ्याचा डंका नक्कीच वाजवू.
बर, नाही पण आता इथे आरक्षण मिळालेलं असताना पुन्हा दिल्लीत जाण्याची आवश्यकता काय? जर मुंबईतच तुम्ही हा.
आरक्षण तर मिळा कुणबी म्हणून मिळतच आहे, परंतु दिल्लीमध्ये गेल्यानंतर कदाचित आम्हालाही आशा आहे तिथे हरियाणाचा जो रोड मराठा आहे तो तिथे येऊ शकतो, दिल्लीतला मराठा आहे किंवा उत्तरेतले काही मराठी तिथे स्थायिक झालेले आहेत ते तिथे येतील, राजस्थानातले मराठी तिथे येतील, मध्य प्रदेशमधले काही मराठी आहेत, इंदूर बिंदूरचे मराठी असतील, बडोद्याचे मराठी असतील, हे खऱ्या अर्थानं तिथे येतील आणि खऱ्या अर्थानं भारतात जे पसरलेले विखुरलेले मराठी आहेत ते तिथे एकत्र येतील आणि गाठी भेटी होतील आणि देवाण घेऊन, हाच उद्देश त्यामागे आहे सर.
बरं, म्हणजे मराठ्यांची आता राज्यामध्ये तुमची एकजूट झालेली आहे, आता ती राष्ट्रीय स्तरावरती एकजूट करण्याचं तुमचं काम आहे, मानस आहे.
बिलकुल बिलकुल सर, मराठ्यांनी मुंबई गाजवली, आता दिल्ली नक्की गाजवणार.
परंतु तुमच्याच म्हणजे मराठ्यांमधूनच काही अभ्यासक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की पुन्हा एकदा मराठ्यांची फसवणूक झालेली आहे, म्हणजे नवीन काय मिळालेलं नाही.
सर
मनोज जरांगेंची मागणी होती की सरसकट सर्वच मराठ्यांना Kunbi प्रमाणपत्र द्यावी, परंतु सरकारने ते नकार दिलेला आहे. आणि ज्या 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 मराठ्यांकडे असे कुणबीच्या नोंदी आहेत त्यांची संख्या फार थोडी थोडकी आहे.
बरोबर. सर, माझ्या भागापुरतं बोलायचं, पुण्याचा उत्तर 3 जिल्ह्या 3 तालुक्यापुरतं जर बोललो, मुळशी, मावळ, खेडा, बेगो, जुन्नर, सर 3.5 लाख कुणबी नोंदी सापडलेली.
बर.
म्हणजे आम्ही कुणबीच होतो ना.
नाही नाही पण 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 नाही, तळेकर साहेब, ह्या नोंदी जवळपास 100 वर्षापूर्वीच्या आहेत आणि आता त्यांच्यामध्ये असं नावं नाही आहेत, म्हणजे ती संख्या आहे की एका गावामध्ये, एका जिल्ह्यामध्ये.
ऐका सर, पण आम्हाला कुणबी प्रमाणपत्र आमच्या सर, आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये नावासहित त्याच्यापुढे नोंद आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये नावं नसतील, पण पुणे जिल्ह्याच्या नावा माझा आजोबा पणजोबा यांच्या पुढे नावं कुणबी लिहिलेली आहेत.
बर
पुणे जिल्ह्यात तो भाग नाहीये.
बर बर
पुणे जिल्ह्यात गावाचं नाव आहे, त्याचं नाव आहे, त्याच्या बापाचं नाव आहे, आज्याचं नाव आहे, त्याच्या पुढे जात लिहिलेली आहे.
बर बर.
त्यामुळे पण परंतु इतक्या वर्ष आम्हाला ती कुणबी प्रमाणपत्र मिळवूही दिली जात नव्हती.
नाही, मग अडचण काय होती त्यावेळी? म्हणजे तुमच्याकडे त्या नोंदी होत्या, तुम्ही याच्या अगोदर कधी असा प्रयत्न केला का की आमच्याकडे हे डॉक्युमेंट आहे, हे कागद आहेत की ज्याच्यामध्ये आमच्या नोंदी कुणबी म्हणून आहेत, आम्हाला कुणबी प्रमाणपत्र दे, त्या ह्या आधी कधी केलंय का प्रयत्न?
याच्या आधी कुणबी प्रमाणपत्र मागितलं तरी कुणबी प्रमाणपत्र दिलंही जात नव्हतं, कागदपत्र त्यांची अडवणूक केली जात होती आणि फक्त राजकीय लोक 30-35 हजार रुपये देऊन त्यांचं ते प्रमाणपत्र काढत होते. सर्वसामान्य लोकांना ते प्रमाणपत्र मिळत नव्हतं. Manoj Jarange Patil यांनी जेव्हा लढा पुकारला तेव्हा सर्वसामान्य लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळायला लागलं, तेही मोफत मिळायला लागलं.
जरांगे पाटील असं देखील म्हणताय, तुम्ही जो मुद्दा आता उपस्थित केला की मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार देखील होतोय, म्हणजे जाणीवपूर्वक अडवणूक केली जाते आणि पैसे लाटण्याचा प्रकार प्रशासनाकडून होतोय.
आता सर, माझ्या कुटुंबापुरतं तुम्हाला जर सांगायचं झालं ना, तर माझ्या आजोबाचं नाव लक्ष्मण गंगा तळेकर हा मराठा आहे. तर माझ्या आजोबाचा लहान भाऊ गोविंद गंगा तळेकर हा कुणबी आहे. म्हणजे मोठा भाऊ मराठा आणि लहान भाऊ कुणबी.
बर
म्हणजे माझ्या कुटुंबामध्ये अर्धे मराठा आहेत, अर्धे कुणबी आहेत ना. तर मला कुणबी प्रमाणपत्र मिळत होतं कारण माझा आजोबा मराठा.
बर.
पण आता याच्यामुळे काय होईल की ज्या कुणबी नोंदी आहेत ज्यांच्या सापडतात त्यांना प्रमाणपत्र कुणबीचं नक्कीच मिळेल आणि खऱ्या अर्थात जरांगे पाटलांच्या या आंदोलनाचं यश आहे.
हम्म. बर, ठीक आहे. आता बघू, दिल्ली म्हणजे मुंबई जिंकल्यानंतर मराठा वर्ग दिल्लीत जातोय, दिल्लीमध्ये कशा पद्धतीची ती लढाई असेल, कशा पद्धतीने तुम्ही राष्ट्रीय स्तरावरती एक मोठ बांधण्याचा प्रयत्न करणार, ह्याला यश मिळेल की नाही हे काळच ठरवेल. परंतु सध्या जे राज्यात आरक्षणाला घेऊन जे वादळ उठलेलं आहे ते कधी क्षमणार, त्याचा फायदा राजकारणीच घेतायत का, समाजाला त्याचा काय फायदा होणार का, हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. हे प्रश्न काळाच्या आड दडलेले आहेत, काळच याचं उत्तर देईल. तुर्तास आपण इथेच थांबूयात. एक शेवटचा प्रश्न, दिल्लीत जाताना डबे घेऊन जाणार का?
<laughs> सर, दिल्लीकडचे मराठे आणि उत्तरेकडचे मराठे जे आहेत जे तिथे स्थायिक आहे, आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे. ज्यावेळी महाराष्ट्रात ते मराठे येतील त्यावेळी ती लोक जेवणाची नक्की सोय करतील. त्यामुळे इथून काही डबे न्यायची गरज नाही. ते मराठे सक्षम आहेत, ते आमची भूक नक्की भागवतील.
गरज नाहीये. बरं, धन्यवाद सर या सर्व सविस्तर चर्चेबद्दल.
धन्यवाद.
पुन्हा एकदा सरांचे आभार व्यक्त करूया, तळेकर सरांचे, आणि पुन्हा बघूया की हा प्रश्न आणखीन किती पुढे जातोय.